राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड कायमच चर्चेत असतात. त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे त्यांच्याविरोधात नेहमीच आंदोलने झाली आहेत. यावेळीही त्यांनी श्रीराम मांसाहार करीत होता असे वक्तव्य केल्यामुळे ते भाजपसह हिंदुत्ववादी संघटनांच्या टीकेचे धनी ठरले आहेत.
आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श प- पाळतो आहोत आणि आम्ही आज आम्ही मटण खातो. हा रामाचा आदर्श. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. चौदा वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला? बरोबर आहे की नाही? असं बोलतो ते खरं बोलत असतो मी. आता त्यांनी ते.
जितेंद्र आव्हाड यांची बोलण्याची शैली तशी थेट आहे. ते विधाने करत असताना संदर्भ देतात, तरीही त्यांची वक्तव्ये वादग्रस्त ठरतात आणि त्यांच्या विरोधात आंदोलने केली जातात. त्यामुळे आव्हाड यांची वक्तव्ये आणि वाद हे समीकरण झाले आहे. याची प्रचिती नेहमी येते. शिर्डीच्या शिबिरात त्यांनी रामाबद्दल केलेल्या वक्तव्यामुळे त्यांच्या विरोधात पुन्हा वादाचा प्रकाशझोत पडला आहे. जितेंद्र आव्हाड यांनी यापूर्वी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यांचा आढावा घेऊयात. संतश्रेष्ठ तुकाराम महाराज. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा खून झाला होता असे वक्तव्य जुलै दोन हजार अठरामध्ये आव्हाड यांनी केले होते. त्यानंतर वारकरी संप्रदायाने त्यांच्या या वक्तव्याचा निषेध करीत त्यांना माफी मागण्यास भाग पाडले होते. यावेळी माझ्या वक्तव्याचा विपर्यास केला गेला असे आव्हाड म्हणाले होते. आणीबाणीने लोकशाहीचा गळा घोटला. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये आणीबाणी लागू करून लोकशाहीचा गळा घोटला असे वक्तव्य आव्हाड यांनी दोन हजार वीसमध्ये केले होते. त्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमनेसामने आले होते. त्यानंतर माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ काँग्रेसने घेतला असे सांगत आव्हाड यांनी सारवासारव केली होती. कोरोना कब्रस्तान आणि अल्ला. मुंब्रा हा आव्हाडांचा विधानसभा मतदारसंघ आहे. याच मतदारसंघात त्यांनी फेब्रुवारी दोन हजार एकवीसमध्ये वादग्रस्त विधान केले होते. अल्लाह को दो हज़ार ग्यारह में पता था कि दो हज़ार बीस में कोरोना आने वाला है, इसलिए दो हज़ार उन्नीस में मुंब्रा में नया कब्रिस्तान बना. आव्हाडांच्या या वक्तव्यानंतर ठाण्यात उलटसुलट चर्चा रंगल्या होत्या. त्यानंतर आव्हाडांनी माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ घेतला सांगून या प्रकरणावर पडदा पाडला होता. सावरकर, गोळवलकर आणि संभाजीराजे. अजित पवारांनी जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये विधानसभेत संभाजीराजेंवर वक्तव्य केले होते. त्यानंतर त्या वक्तव्याचा प्रतिसाद देत आमदार आव्हाड यांनी एका पुस्तकाची प्रत समोर ठेवत सावरकर आणि माधव गोळवलकरांनी छत्रपती संभाजी महाराजांबद्दल काय लिहून ठेवले ते वाचा असं आव्हाडांनी ट्विटरद्वारे दाखवले होते. या शूरवीरांस बदनाम करण्याचं काम एका वर्गाकडून अनेक वेळा झालं होतं.
सावरकर आणि गोळवलकरांच्या दृष्टीनं संभाजीराजे हे स्त्रीलंपट आणि व्यसनाधीन होते. यांच्यावर कोणी बोलेल का, असे आव्हान आव्हाड यांनी केले होते. औरंगजेब. फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी एका सभेत आव्हाडांनी औरंगजेबाचा उल्लेख मोगलांची अवलाद असा केल्यानंतर मुस्लीम समाज नाराज झाला होता. त्यानंतर मुस्लीम समाजाने मुंब्रा मतदारसंघातून आम्ही आव्हाडांना मत देणार नाही अशी भूमिका घेतल्याने आव्हाड माफी मागितली होती.
सनातन धर्म. मार्च दोन हजार तेवीसमध्ये धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांना मुंबईत बोलावून सभा घेतल्या जात होत्या. याबाबत सनातन धर्म हा देशाला लागलेले कीड आहे असे वक्तव्य आव्हाडांनी केले होते. सनातन धर्माची व्याख्या आणि सनातन धर्म म्हणजे काय हे आपण समजूनच घेत नाही. ते सनातन धर्माला हिंदू धर्माशी जोडून आपल्या हातात देतात, पण सनातन धर्म हा पूर्णपणे वेगळा आहे. सनातन धर्माने पाच हजाराहून अधिक वर्ष येथे वर्णव्यवस्था राबवली. येथील पंच्याण्णव ते सत्त्याण्णव टक्के समाजाला शिक्षणापासून वंचित ठेवले, तो सनातन धर्म आहे असे वक्तव्य त्यांनी केले होते. त्यानंतर अनेक ठिकाणी त्यांचा निषेध नोंदवण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराज. मार्च दोन हजार तेवीसमध्ये एका सभेत आव्हाडांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर एक वक्तव्य केले होते. मुघलांना इतिहास पुस्तकातून काढणार असे विनोद तावडे म्हणाले होते. त्यावर मग शिवाजी महाराज काय गोट्या खेळले होते असा खोचक सवाल विचारत औरंगजेब, अफजल खान आणि शाहिस्ते खान समोर होते, म्हणून शिवाजी महाराजांचा पराक्रम दिसला असे वक्तव्य त्यांनी केले होते. आव्हाडांच्या या वक्तव्याचा संपूर्ण राज्यातून निषेध केला गेला होता. गांधीजी, भुजबळ आणि राम. दोन हजार चोवीस हे वर्ष सुरू होताच भुजबळ सुपारी घेतलेला पोपट आहे असे वक्तव्य त्यांनी दोन जानेवारीला केले. गांधीजींवर तीन वेळा हल्ले झाले होते. ते ओबीसी तसेच मोठे होत असल्याने काहींना पाहावेसे वाटत नाही. त्यांची जातीवादातून हत्या झाली असे वक्तव्य त्यांनी तीन जानेवारी रोजी केले होते. तर तीन जानेवारीलाच त्यांनी राम मांसाहार करीत होता असे वक्तव्य केले होते.